नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 8:45 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर मित्रांनो, आज ब्लॉग थोडा उशिरा सुरू करतोय, कारण थोडं लेट झालं यायला. तर आज बनवतोय आम्ही शेवभाजी. तर छान अशी शेवभाजी. तर बऱ्याच दिवसाची म्हणलं शेवभाजी खाल्ली नाही, आता शेवभाजी आणावा. तर आज सुपर मार्केटमध्ये गेलो होतो, तर मला तिथे शेव दिसली. तर म्हणलं आता शेवभाजी करायला भारी आहे, तर शेवभाजी घेऊन आलो आहे मस्त छानपैकी. आता शेवभाजी करतो.
ना.
तर मित्रांनो, शेवभाजी तयार झाली आहे, पण शेव तर इकडे आहे साईडला.
टाकायची आहे ना मग काय लगेच काय भोगावत तिचा उकळीचे रशाला.
हा का? तर शेवभाजीचा रसा झाला आहे, पण नंतर याच्यात शेव टाकायची मस्त आणि शेवभाजी खायची आज. तर चपात्या अजून बनवायचं चालू आहे काम. चपात्या वगैरे मस्त होते छान. तर स्वयंपाक खूप लेट होतो आमचा दररोज. तर आता मित्रांनो, तुमचे जेवण झाले असं 8 वाजता, पण आमची तर अजून 8:45 वाजले आणि स्वयंपाक चालू आहे अजून. तर Shivam आणि Anvi खूप त्रास देत असते, दोघांना पण कार्टून लावून दिले, कारण त्यांना मोबाईल दिल्याशिवाय ते शांत बसत नाही, नाही तर खूप त्रास देतात. त्याच्यामुळे मोबाईल देऊन टाकला. पण काय करणार आता, त्यांना सवय पण लागली मोबाईलची, तो मोबाईल घेत असते. बघू शकता अन्वी कार्टून बघतीये आणि हा Shivam इथे झोपलाय. अरे बाळ्या, बिस्किट खातो? तर पार्ले बिस्किट खातोय हा. यमी का? यमी. तू पाय कार्टून पाय व्यवस्थित. हा, तर इथे बघा आज मी फरसाण आणले, तर 90 रुपयाचे अर्धा किलो भेटले. शेव पण 90 रुपयाचे अर्धा किलो आहे. तर भाजीला नसलं का भारी असतं हे शेवभाजी बनवायला. तर आज शेवभाजी बनते. आणि साखर आणली 1 किलो 42 रुपयाची. मीठ वगैरे आणले, लाडू वगैरे, आणि थोडे व्हील पावडर आणली, निरमा पावडर. हा ते बनवती मम्मी, बनवती इकडे भाजी बनवती.
तिकडे ते खूप बाळा.
तुला भाजी खायची ना शेवभाजी? तर मम्मीचा स्वयंपाक चालू आहे अजून. तर स्वयंपाक उरकला का लगेच जेवायला बसायचं आपल्याला लगेच. आता गरमागरम जेवण करायचं आहे, खूप उशीर झाला आहे.
झालं ना मग, चपात्या झाल्या काय बस जेवायला, भाजी झाली आता.
हां, तर मित्रांनो, किती जणांनी जो मुख्यमंत्र्याची लाडकी बहीणचा फॉर्म भरला ते सांगा. आम्हाला पण भरायचा आहे, पण आमच्याकडे डॉक्युमेंट नाही आहे, तर काय करावं ते समजत नाही. रेशन कार्ड चालतं की नाही सांगा मित्रांनो, कारण रेशन कार्ड तर काय आमचं बंद झालेलं आहे, आमच्याकडे रेशन कार्ड तर नाही आहे. आणि उत्पन्नाचा दाखला माझा निघाल का नाही बघावं लागेल आता जाऊन घरी. तर बरं झालं मुदत वाढवली म्हणे 31 ऑगस्टपर्यंत. तर घरच्या घरी भरता येतो मोबाईल ॲप्लिकेशनमधून. मोबाईल ॲप्लिकेशन काय नाव आहे ते ॲपचं?
नारी शक्ती तो.
नारी शक्ती दूत असं काहीतरी ॲप्लिकेशन आहे. त्या ॲप्लिकेशनमध्ये घरबसल्या आपण फॉर्म भरू शकतो. तर तो फॉर्म भरायचा आहे आणि त्यासाठी डॉक्युमेंट पाहिजे ना आपल्याकडे, आधार कार्ड आणि अजून काय,
आधार
आधार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, डोमेसिल नसलं तरी चालतो वाटतं आता. आणि उत्पन्नाचा दाखला पाहिजे नाही, रेशन कार्ड पाहिजे नाही. तर रेशन कार्डचं तर आमचा लय प्रॉब्लेम आहे. रेशन कार्ड कसं आणावं तेच समजत नाही आता. रेशन कार्ड तर बंद झालं, हिचं तर नाव नाही. आणि 15 वर्षाचं म्हणते ते, 15 वर्षाचं इथं घरीच होती तिच्या घरचंच द्यावं लागेल असं वाटतं मला. बघावं लागेल आता काहीतरी जुगाड. आणि हमीपत्र ते एका मी यूट्यूब चॅनलवर बघितलं आहे, तिथून डाउनलोड केलं आहे मी हमीपत्र. ते त्याच्यावर सही घेऊन ते अपलोड करायचं आहे त्या ॲपमध्ये. तर पहिले आता उत्पन्नाचा दाखला काढून बघू, नाही तर आज नसन लागत तर मग दुसरं हिचं शाळा सोडल्यास दाखला वगैरे चालत असेल फक्त, तर ते अपलोड करून देऊन टाकू आणि जमा करून टाकू. भेटलं तर भेटलं, नाही तर नाही भेटले, काय करणार आता, आहे की नाही. शासनाचा काय भरोसा नाही, देईल का नाही. तर हा स्वयंपाक चालू आहे, बाहेर मस्त पाऊस पडतोय. तर कांदा भजी पण करायचे एक दिवस, कांदा भजी खाल्ले नाही बरेच दिवसाचे, तोंडाला पाणी सुटले, कांदा भजी खाऊशी वाटले. बेसन पीठ आहे का आपल्याकडं?
हा, आळवड्या बनवायला एक <laughs> डबा लागतो तुमच्या रोज.
हा का?
आळवडे संपले, एवढं काय बनवलं नाही.
2 पुड्या आणल्या त्यांना बेसन पिठाच्या.
तर आता ही काल फोडली, ती आधीची संपली.
हा. मित्रांनो, किराणा भरपूर लवकर संपतो, असं 15-15 दिवसाला संपतो, तर खर्च पण आम्ही भरपूर करतो. मित्रांनो, फायनली आज रेंट देऊन झालं आहे माझं, कारण भाडं वगैरे आज नील केलं आहे. आता नेमकी असा एक प्रॉब्लेम आहे की ऑर्डर खूप कमी आहे आणि आज फक्त माझे ना 11 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत 130 रुपये झाले मित्रांनो. म्हणलं आता रात्री जाण्यात काय अर्थ नाही, दिवसाचं एवढे ऑर्डर दिले भारी भारी, 20-20 रुपयाच्या ऑर्डर फक्त 6 ऑर्डर दिले मला 11 ते 5पर्यंत. तर मित्रांनो पूर्ण 6 घंटे कामाला बसू मी, 6 घंट्यात 130 रुपये झाले आणि पेट्रोल टाकलं होतं 200 रुपयाचं. तर मित्रांनो 70 रुपये तर लॉस झाला माझा. असं पेट्रोल पूर्ण नाही संपलं आहे, पण पेट्रोल आहे उद्याच्याला काम येईन ते बघू आता. आता उद्या सिलेंडर पण भरायचं आहे, आमचा सिलेंडर पण संपत आला आहे.
बस दीदी चल.
तर मित्रांनो शेवभाजी केली, तर छान अशी शेवभाजी झाली, तर वाढून घेतलं आहे. तर मित्रांनो जेवण करायला या. तर सर्वजण आले जेवण करायला.
जेवण भूक लागली, 9 वाजले.
शिवमने चड्डी नाही घातली.
दीदी चल बस इथं.
तर मस्त अशी छान झाली शेवभाजी, एकदम स्वादिष्ट. अन्वीचं चालू आहे कार्टून बघायचं काम. शिवम बसलाय शेवभाजी खायला. पॅन्ट घातले बाळा.
तुला.
तर मित्रांनो या जेवण करायला, तर जेवण करतो.
मित्रांनो, हा सिलेंडर लावून 1.5 महिना झाला आहे आणि हा आपला संपलेलाच आहे सिलेंडर. तर याला भरून घ्यावं लागेल खाली हा, तर उद्या भरून घ्यावं लागेल. तर मित्रांनो, आता मी जेवण करायला बसतो. खूप भूक लागली आहे आणि गरम पण खूप होत आहे. बाहेर थोडा थोडा पाऊस पडतो आहे हलकासा, पण गरमीच एवढी झाली की बाहेर एवढं पाऊस पडून पण थंडी वाजेना. तर मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस पाणी कसं आहे सांगा नक्की आणि कमेंट बिमेंट करत जा मित्रांनो. तुम्हाला कोणता पार्ट आवडतो, कोणता नाही आवडतो आम्हाला कळेल, त्याच्याकरून आम्ही व्हिडिओ बनवत जाऊ. तर मित्रांनो, आपले सबस्क्रायबर फक्त आता 22 राहिले, तर लवकर लवकर आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करा. आणि आपल्या चॅनलवर ना मित्रांनो 46 लोक सबस्क्राईब केलेले लोक पाहतात आणि 56% लोक आहे ना सबस्क्राईब नाही केलेले, त्यांनी पाहिलं नाही. तर प्लीज मित्रांनो, थोडा सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.